जेवायला वाढू काय?
बाहेर जेवायला आलोय.
काय बोला? रवी शेठ, इकडे या.
मित्रांसोबत जेवून आलोय.
लग्नानंतर मेली का हौस नाही की मौज नाही. नवऱ्याने बाहेर मजा करायची आणि बायकांनी घरात मरमर करायची. एक दिवस जाऊन बाहेर जेवायचं म्हटलं की जीवाची घालमेल होते यांची.
चला, बाहेर चाललोय जेवायला.
हा, खरंच? ठीक आहे, ठीक आहे, चल श्रीजा, चल लवकर, बाहेर जायचं जेवायला.
आई, मी लॉलीपॉप आणि नूडल्स खाणार.
हा. हा हा, खा खा.
मी चिल्ली आणि फ्राईड राईस.
ओके. एवढे पैसे जर बाहेर खाण्यात खर्च केले तर आपलं या महिन्याचं बजेट कोलमडेल. 250चं चिकन घेऊन ये.
का, बाहेर नाही जायचंय?
नको बाहेर, खूप ऊन आहे, मी घरीच बनवते.
साग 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 मग सा. करून अर्पण तुला समर्पण, घरात घरपण मी आज पाहिले.
चला.
मी पाहिले. हा ऋणानुबंधात गीत गंधात मी आनंदात आज गायले, मी गायले. दिस वाटे वेगळा अन लागे कालळा.
जर मी घरीच तुम्हाला एवढं छान रेस्टॉरंट टाईप बनवून देऊ शकते तर मग काय गरज आहे हॉटेलमध्ये जायची? गरज आहे? करा मग सुरुवात.
कळले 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 ना कसे असे सूर जुळले.
आनंदावर विरजण आलं तरी चालेल, पण बजेट विस्कळीत नाही झालं पाहिजे. After all, I am a home minister.
सुख कळले कळले, सुख कळले कळले, कळले ना कसे असे सूर जुळले, सुख कळले.